सर्व विधानसभेच्या सदस्यांनी, सर्व पक्षाच्या आमदारांनी त्या ठिकाणी एकमुखी मागणी घातलेली. आदरणीय सुरेश अण्णांनी त्या ठिकाणी जे काही इतिवृत्त आपल्या सर्वांच्या समोर मांडलेलं, सभागृहातल्या मुख्यमंत्र्यापासून ते सर्व आमदार जे काही उपस्थित, जवळपास 90% विधानसभेचे सदस्य त्या ठिकाणी उपस्थित होते. अत्यंत वेदनादायी मनोगत अण्णांनी त्या ठिकाणी व्यक्त केलं आणि जवळपास सर्वांच्या डोळ्यातून अश्रू येतील अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी आम्हा सर्वांना पाहायला मिळाली. सर्वांनी जाहीर पाठिंबा दिला आणि जे कोणी हे मारेकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी फाशी झाली पाहिजे असा सर्व एकमुखी ठराव आम्ही त्या ठिकाणी विधानसभेमध्ये घेतलेला आहे. आज आज अनंत मूक मोर्चे या ठिकाणी निघत आहेत आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांची जनभावना, ती तुमची जनभावना आहे, जी तुमची भावना आहे जेवढी तीव्र आहे त्यापेक्षा माझी या ठिकाणी तीव्र आहे, ती मी सभागृहात त्या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. म्हणून मी तुमच्या सर्वांच्या वतीने आणि माझ्या वतीने राज्य सरकार, मुख्यमंत्री आहेत, आदरणीय दादा आहेत, सर्वांना नम्र विनंती करतो, या प्रकरणामध्ये जे कोणी असतील पकडलेले आरोपी आणि राहिलेले आरोपी, हे सर्व मॅटर या ठिकाणी फास्ट ट्रॅकवर चालवावं आणि या सर्व आरोपींना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी सर्वांच्या वतीने मागणी करतो. आणि या प्रकरणाच्या मागे जे कोणी असेल, कोणीही मायचा लाल असेल, त्याची गय केली जाणार नाही अशा पद्धतीची मागणी तुमच्या सर्वांच्या वतीने मी राज्य सरकारकडे करतो आणि निश्चितच.